नमस्कार मंडळी, Urmila's Kitchen या चॅनलमध्ये मी उर्मिला तुमचे स्वागत करते. आज मी तुम्हाला मस्त असे हिरव्या मुगाचे पौष्टिक वडे बनवून दाखवणार आहे. चला तर मग पटकन recipe ला सुरुवात करूया. इथे एका मिक्सरच्या भांड्यात एक कप भिजवलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. त्यामध्ये टाकूया तीन चार हिरव्या मिरच्या. आता हिरव्या मिरच्या तुम्ही कमी जास्त करू शकता. एक इंच आलं आणि पाच सहा कढीपत्त्याची पानं. आता हे सगळं मिक्सरला आपण बारीक वाटून घेणार आहोत आणि वाटताना यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. तर अशा पद्धतीनं आपण हे मिक्सरला बारीक फिरवून घेतलेलं आहे. आता आपण हे मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता वड्याला बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये टाकूयात अर्धी वाटी बेसन पीठ, पाव वाटी कॉर्नफ्लॉवर, इथे टाकलेला आहे एक बारीक चिरलेला कांदा. आता यामध्ये काही मसाले आपण टाकणार आहोत. थोडासा हिंग, थोडीशी हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा आमचूर पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आणि या हाताने हे पीठ चांगलं मळून घ्यायचं. तर मूग जे भिजवलेले आहेत आपण त्याच्या मॉइश्चरमध्येच हे पीठ भिजव भिजवायचं, त्यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही. आणि तुम्हाला जर पीठ सैल वाटलं तर यामध्ये थोडंसं बेसन पीठ तुम्ही ॲड करू शकता. तर आता आपलं पीठ तयार झालेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि आता आपण वडे बनवून घेऊयात. तर आपल्याला हव्या त्या आकारात आपण वडे बनवू शकतो. तर इथं मी असा vada बनवून घेतलेला आहे आणि आता इथं मी बारीक रवा घेतलेला आहे. तर रव्याचं कोटिंग इथं मी वड्याला लावलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तसेच वडे तळू शकता. तर इथं माझे वडे बनवून तयार झालेले आहेत. आता आपण वडे तळायला घेऊयात. तर इथं पॅनमध्ये मी तीन चार चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की गॅस मिडियम करायचा आणि तेलामध्ये एक एक करून vada टाकायचा. तर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हे वडे डीप फ्रायसुद्धा करू शकता, पण मी थोडं जास्त तेल टाकून शॅलो फ्राय करत आहे. तर वडे आपण दोन्ही साईडने चांगले गोल्डन ब्राऊन होऊपर्यंत तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपले वडे मस्त असे तळले गेलेले आहेत. काढून घेऊयात. अशाच पद्धतीने उरलेले वडेसुद्धा आपण तळून घेणार आहोत. दोन्ही साईडने मस्त असे क्रिस्पी होऊपर्यंत वडे चांगले तळून घ्यायचे. आता आपले वडे तयार झालेले आहेत, काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने सगळे वडे आपण तळून घेतलेले आहेत. एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहेत. मी एक vada तुम्हाला तोडून दाखवते. एकदम मस्त असा हा vada झालेला आहे. आपण डाळ vada जसा बनवतो त्यासारखाच हा vada लागतो. अजिबात तेलकट बनत नाही आणि चवीला म्हणाल तर एक नंबर लागतो. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला मुगाचे पौष्टिक असे वडे बनवून दाखवलेले आहेत. तर तुम्हाला माझी recipe कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या Urmila's Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नव्या recipe सह. तोपर्यंत धन्यवाद.